बडेबाबामध्ये दहाव्या वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी बडेबाबा केसरी या मैदानाचं आयोजन नियोजन केलं आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालक बैल घेऊन या ठिकाणी या मैदानात उपस्थित झाली आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल प्रथमतः सर्व उपस्थित बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. बडे बाबा केसरी मैदानातील आठ नंबरचा मानकरी आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी हिंद केसरी संभाबा काले रेठरे या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक आठ वरती हिंद केसरी संभाजी काले कालेकरांचा सुंदर. आज त्याच्या जोडीला कैलासाची मदन पवार रेठरे बुद्रुक आनंदप्पा रेठरेकर यांचा रुबाब पाहिला. सुंदर गाडी पाहिली, सुंदर आणि रुबाबची गाडी. सुंदर गाडी आठ नंबरसाठी पात्र केली. प्रमोद टायगर वारुजकरांची आजच्या मध्ये आठ नंबरचे मानकरी.
बडे बाबा केसरी मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी रमेश बनकर डोरलेवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक दोन वरती रमेश बळकर दोरवेवाडी. सुंदर अशी गाडी पाहिली लखन आणि बलमाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि पुतळ्यावरने त्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
बडे बाबा केसरी मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी वाळू सम्राट कराड या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक तीन वरती वाळू सम्राट कराड वाघेरी. सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पळाला हरण्या आणि उजवीला पळाला सर्जा. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि विकट ड्रायव्हर वाघीरकरांनी त्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
बडे बाबा केसरी निमसोडकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला पाच नंबरचा मानकरी पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती साहिल प्रतिष्ठान डोरले, उजवीला पाला हेमंत शेठ फुलोरे, बंडला वाडेकर आणि सोमनाथ चौधरी पेडगावकरांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला पाहिला गोरक्षे सोनावणे निखिल शेठ काळे येरवळकर यांचा हरण्या. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि हरण्याची गाडी. सुंदर गाडी आणि बाळूडावे मांडवेकरांनी त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला.
बडे बाबा केसरी मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रसन्न कुमार कुमारी आदिरा विशाल गाडगे दातेवाडी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक सात वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आदिरा विशाल गाडगे दातेवाडी दातेवाडीकरांचा उजवीला पाहिला शिव आणि त्याच्या जोडीला शाहीर पाहिला. सुंदर गाडी पाहिली शिव आणि शाहीरची गाडी. सुंदर गाडी आणि शरद ड्रायव्हर आंधळीकरांनी याच्या मैदानातील चार नंबरची मानकरी.
तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वर धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवाल फुरसुंगी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक सहा वरती शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवर फुरसुंगीकरांचा उजवीला पाहिला. आदत वयामध्ये या ठिकाणी ओपनला टक्कर देतोय असा लक्ष्मणराव आणि त्याच्या जोडीला पाहिला जुळेवाडीकरांचा राजा. सुंदर गाडी पाहिली लक्ष्मणराव आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणि विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आणि बडे बाबा केसरी मैदानामध्ये दोन गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. चार नंबरला पाहिले श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न पैलवान हर्षल दादा गायगुडे युवा मंच कुर्जेगाव आणि तास क्रमांक पाच वर पळाली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबाला सौरभ मोरे निमसोड. या दोन गाड्यामध्ये काटा किर्र लढत पाहायला मिळाली. त्यामध्ये पंचाने निकाल दिला. आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार आणि पाच दोन्ही गाड्यांना एक नंबरचं बक्षीस देऊन एक आणि दोन नंबर बक्षीस देऊन दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकाला सन्मानित केलं जाणार आहे. सुंदर अशा गाड्या पळाल्या. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ अंबरनाथकरांचा पलवान आणि परवा एक नंबर केला. रवी पंकज गाडी सिरसोडीकरांच्या रायफलला बुलेटचं एक नंबरचं बक्षीस पटकलं होतं आणि एका दिवसाच्या गॅपवरती आज या ठिकाणी बडे बाबा केसरी मैदानातील सुद्धा एक नंबरचा मान पटकवला. अशी ही रायफल सुंदर अशी गाडी आणली रवींद्र उर्फ बारक्या ड्रायव्हरने आणि दुसरी गाडी मध्यंतरीचा काळ वाईट गेला आणि परत विश्रांतीनंतर या ठिकाणी मैदानामध्ये गुलाल घेण्यासाठी सज्ज झाला असा वडकीकरांचा भजा आणि त्यांच्यासोबत मावळ मुळशीची आणबान शाल बकासूर. सुंदर अशी गाडी आणली बबलूने, तेही आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
या चला पुन्हा एकदा उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी आयोजक नियोजक यांच्या वतीने या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं मनापासून धन्यवाद. या चला फायनलचे बैलगाडी मालक.